नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. वसुंधराला हरवण्यासाठी आता नंदिनीला जिंकवण्यासाठी पार्थ, काव्या, जीवा सगळे एकत्र आलेले असतात. आणि मित्रांनो, त्याचमुळे आता वसुंधराची जे आहे ते मात्र काहीच खैर नसते. काव्याने तर वसुंधराला ओपन चॅलेंज केलेलं असतं, तुमच्या मायलेकींचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. तर काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी एकत्र येऊन दीपकला फोन करतात आणि त्याला धमकावताना दिसतात. जीवा म्हणतो, त्या दिवशी नंदिनीला किडनॅप करणारा तू एकटा नव्हतास, तुझ्यासोबत अजूनही एक तो ड्रायव्हर होता आणि मी तेव्हा ते बघितले होते. त्याला तो फक्त एकदा माझ्यासमोर आला ना तरी तुझा सगळा खेळ मी तिथे संपवणार. तेव्हा वसुंधरालाही त्या चौघांचे बोलणे भिंतीला कान देऊन ऐकत असते ती. आता तिला खूप भीती वाटते. आणि मित्रांनो, तिकडे जे आहे ते मालिनी त्याच्या परीने प्रयत्न करत असते. मित्रांनो, आता पिहू तिच्या बाबांना सगळं काही सांगून टाकते आणि बोलता बोलता म्हणते, पिहू बोलता बोलता सगळं सांगते आणि म्हणते की मी त्या दिवशी व्हिडिओ काढत होते असं ती म्हणते. आणि मित्रांनो, तेव्हाच मला वसू आत्याने धमकी दिली होती. आता मिथुनला लगेच आठवतं की व्हिडिओ तर चालूच असेल, त्या व्हिडिओमध्ये वसुंधराने पिहूला धमकी दिली होती हेही रेकॉर्ड झालं असेल. मग मिथुन काका कसलाही उशीर न करता जे आहे तो व्हिडिओ बघतो आणि त्यातला एक व्हिडिओमध्ये वसुंधरा पिहूला धमकी दिली होती आणि ती रेकॉर्ड झालेला आता मिथुन तो व्हिडिओ नंदिनीकडे देतो आणि नंदिनीकडे आता तो मोठा पुरावा असतो. ती लगेच विक्रम बाबाकडे जाते आणि त्याला म्हणते की बाबा, मला माहिती आहे तुम्हाला माझा खूप राग आलाय, मुळातच तुमची माझ्याशी बोलण्याची इच्छाही नसेल, पण मी तुम्हाला असं दाखवणार आहे की तुमचं माझ्याबद्दलचं संपूर्ण मतच बदलून जाणार आहे. हा व्हिडिओ बघा, यामध्ये पिहू आत्याने ते वसू आत्याने पिहूला धमकवलं होतं आणि ते रेकॉर्ड झालेलं आहे. मी सांगत होते ना, तेच खरं आहे बाबा. तो व्हिडिओ बघताच विक्रमला खूप मोठा धक्का बसतो. त्याचा आता विश्वासच बसत नाही की मी ज्या ताईवर इतका विश्वास ठेवला तिनेच माझा विश्वासघात केला. विक्रम नंदिनीला म्हणतो की नंदिनी, तुझ्या कठोर बापाला माफ कर, माझ्याकडून तुला ओळखण्याची चूक झाली, मी खूप मोठी चूक केली, पण आता इथून पुढे तुझ्याबद्दल माझ्याबद्दल कधीच चूक होणार नाही. मी तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल, तुझा हा बाप तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल, कधीच तुला हे दुरावा येणार नाही असं आता विक्रम म्हणतो. आता हे ऐकून नंदिनीला खूप छान वाटतं. आता मित्रांनो, मालिकेत सगळं काही नीट सुरळीत चाललेलं आहे, पण आता पुढे काय होईल वसू आत्याचं, वसू आत्या परत डावपेच खेळणार का?